आज आपण उन्हामध्ये न वाळवता अगदी सोप्या पद्धतीने भरपूर दिवस टिकणारी आवळा कँडीची रेसिपी बघणार आहोत. आवळा हा शरीरासाठी खूप चांगला असतो हे सगळ्यालाच माहिती आहे, तरी पण जेवढा खायला पाहिजे तेवढा आपल्याच्याने खाणं होत नाही. असे काही पदार्थ केले तर ते लहान मुलंसुद्धा खातील, मोठे माणसंसुद्धा आवडीने खातील. आज आपण चटपटीत आणि इन्स्टंट अशी आवळा कँडीची रेसिपी बघणार आहोत. इथं मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून आता आपण हे वाफवून घेणार आहोत. खाली कढईमध्ये पाणी आहे, त्यावरती एक चाळणी ठेवली आणि 10 मिनिट छान असे वाफवून घेतलेले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा आवळ्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करायच्या आहेत. अगदी थोडीशीच कँडी इथं मी करत आहे, तुम्ही पण याच पद्धतीने करू शकता. अशा सर्व पाकळ्या वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरमध्ये आपण याची बारीक अशी पेस्ट बनवून घेऊया. ही अशी पेस्ट बनवल्यानंतर एका पॅनमध्ये टाकायची आहे आणि असं परतून घेणार आहोत. यामध्ये जे मॉइश्चर आहे ते निघून गेलं पाहिजे, तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. इथं 1 कप पिठी साखर घेतली, त्यातली थोडीशी साखर ठेवलेली आहे. परत आपण यामध्ये कँडी घोळून घेणार आहोत. छान आता एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं असं पाणी सुटेल, परत घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे साखरेचे क्रिस्टल होत नाहीत, त्यामुळे लिंबाचा रस नक्की घाला. 1 चमचा लिंबाचा रस आहे, अर्धा चमचा काळं मीठ आहे. काळ्या मिठामुळे चव खूप छान येते. याचबरोबर साधं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे चव अजून छान येईल या कँडीला. आता छान असं मिक्स करून घेणार आहोत. घट्ट होईपर्यंत आता हे शिजू द्यायचं आहे. अजिबात हे ओलं राहता कामा नये. जेवढं जास्त तुम्ही घट्ट शिजू शकता तेवढं छान शिजून घ्यायचं आहे, म्हणजे कँडी ही एकदम खुटखुटीत होते, ओली राहत नाही. मीडियम गॅसवरती सतत असं मिक्स करत राहायचं. आता यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप घालणार आहोत आणि परत घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. हळूहळू हे मिश्रण पॅनला सोडेल तेव्हा समजून जा की हे तयार आहे आपलं. तुम्ही बघू शकता हे पॅनला सोडत आहे आता मिश्रण. तरीही 2 ते 3 मिनिट छान असं परतून घेणार आहोत. मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता एका डब्यामध्ये काढून घेऊया. याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. त्यावरती हे मिश्रण असं आपण थापून घेणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये थंड होईल. त्यानंतर याच्या आपण वड्या पाडू शकतो. तुम्ही हवं असेल ते फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हाताला चिकट सुद्धा लागत नाहीये. आता आपण हे कट करून घेऊया.
मस्त अशी सोप्या पद्धतीने ही आवळा कँडी तयार आहे. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. असं तर मुलं आवळा खाणं शक्य नाहीये, पण तुम्ही कँडी बनवली तर ते आवडीने खातील. नक्की करून बघा या पद्धतीने. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे कट करू शकता किंवा याचे छोटे गोल गोळे बनवले तरीही चालतील. मस्त अशी कँडी तयार आहे. कट करून घेतीये आणि उरलेल्या पिठी साखरेमध्ये आता आपण बुडून घेणार आहोत. सर्व साईडनी छान अशी घोळून घ्यायची, म्हणजे कँडी ही दिसायला अजून छान होते आणि तेवढी चिकट पण राहत नाही वरती साखर लावल्यामुळे. आता एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आपली ही कँडीची रेसिपी तयार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.